पुणेकरांनो, शहराला हादरवणाऱ्या Andekar Komkar प्रकरणानंतर आता पोलिसांची भूमिका स्पष्ट झाली आहे. गुन्हेगारांना केवळ पकडायचं नाही, तर त्यांच्या मुळापर्यंत जाऊन आर्थिक साम्राज्य उद्ध्वस्त करायचं. होय, पुण्यात आयुष कोमकरच्या खुनानंतर आंदेकर टोळीवर सुरू झालेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी टोळी युद्ध रोखण्यासाठी ठोस पावले उचलली जात असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांच्या मते फक्त गुन्हेगारी हालचालींना टाळा घालणे पुरेसं नाही, तर टोळीचे आर्थिक स्रोत पूर्णपणे उद्ध्वस्त करणेही तितकेच महत्वाचे आहे. एका डिजिटल मीडियाच्या खास मुलाखतीत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले की टोळीच्या घराजवळ अवैध व्यवसाय, मच्छी बाजारासारखे व्यवहार सुरू असल्याचे आढळताच पोलिसांनी आक्रमक कारवाई केली. त्याचबरोबर टोळींशी संबंधित सदस्यांची बँक खाती गोठवण्यात आली असून त्यांच्या लॉकरलाही सील करण्यात आलं आहे. पुढे बोलताना आयुक्तांनी स्पष्ट केले की टोळीच्या अनधिकृत संपत्तीवर फॉरेन्सिक ऑडिट होणार आहे. गेल्या काही वर्षात जमा झालेल्या संपत्तीचा स्रोत, मार्ग आणि माध्यम तपासून त्याविरुद्धात कठोर आर्थिक व कायदेशीर कारवाई करण्यात जाईल. तसेच या टोळीला आर्थिक मदत करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांनाही जबाबदार धरण्यात येईल. महिला आणि पुरुष यांच्यात कोणतेही भेदभाव न करता कारवाई केली जाईल, असंही आयुक्तांनी ठामपणे सांगितले. महिला असो की पुरुष, अनधिकृत संपत्ती व गुन्हेगारी व्यवहारांचे पुरावे असल्यास सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं त्यांनी अधोरेखित केले. त्याचबरोबर त्यांनी पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरण, शहरातील नाईट लाईफ आणि तरुणांमध्ये वाढत असलेली गुन्हेगारी आकर्षण या संबंधातही चिंता व्यक्त केली. समाजात तरुण गुन्हेगारीकडे वळू नयेत म्हणून जनजागृती, रोजगाराची संधी आणि प्रशासन समन्वय वाढवण्याची गरज असल्याचे त्यांनी नमूद दिले. आंदेकर टोळीविरुद्ध सुरू असलेल्या आर्थिक चौकशीत आणि गुन्हे उघडण्याच्या मोहीम पुढील काही आठवड्यातच निर्णायक टप्प्यावर पोहोचेल अशी अपेक्षा आहे. नागरिकांना दिलासा देताना आयुक्तांनी स्पष्ट केले आहे की टोळींशी संलग्न दोषींना कायद्याच्या कचाट्यात आणल्याशिवाय पोलीस थांबणार नाहीत. कोणत्याही परिस्थितीत संघटित गुन्हेगारीला पाय रोवू दिले जाणार नाहीत. अशाच बातम्यांसाठी फॉलो करा NewsDotz. धन्यवाद.